नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर माझ्या चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो आहे. आणि हा व्हिडिओ याच्यासाठी आहे की buldhana जिल्हा आणि या जिल्ह्याचं मुख्यालय म्हणजे buldhana शहर अतिशय शांत आणि सुटसुटीत, निसर्गाने समृद्ध, निसर्गरम्य परिसर असलेलं, जंगलाने वेढलेलं, घाट वगैरे असलेलं असं हे शहर इंग्रजांनी याला जिल्हा बनवलं होतं. आणि हे शहर वीस पंचवीस वर्षापूर्वीपर्यंत शांत शहर होतं, पण आता मात्र याच्यामध्ये प्रचंड गर्दी, वाहनं, बजबजपुरी, अतिक्रमण असं खूप काही आपल्याला इतर शहरांप्रमाणे झालेलं दिसते. पण तरीही या शहरामध्ये एक विशेषता नक्कीच आहे. आणि या शहरामध्ये मला सुद्धा लहानपणापासून जाण्याचा अनेकदा योग आलेला आहे. इथे माझे काका होते, आता मोठा भाऊ असतो, त्यामुळे अनेकदा इथे वेगवेगळ्या प्रसंगाने इथे गेलो. अजूनही दरवर्षी महालक्ष्म्यांना जाणं होतच असते. तसेच कार्यालयीन निमित्ताने सुद्धा अनेकदा गेलेलो आहे आणि या ठिकाणी मी खाजगी क्षेत्रात नोकरीसुद्धा केलेली आहे. तर त्यामुळे अनेक लोकांशी इथे घनिष्ठ संबंध प्रस्थापित झालेले आहे. तर त्यामुळे मला या शहराबद्दल जिव्हाळा आहे, प्रेम आहे, आपुलकी आहे आणि मला हे शहर आवडते. पण कोणत्याही गोष्टीला, प्रत्येक गोष्टीला एक काळ किंवा एक वेळ किंवा आपण योग म्हणू तो यावा लागतो आणि तेव्हाच ती गोष्ट होत असते. तर असंच इथल्या एका ठिकाणाला भेट देण्याचा योग मला आता दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आला. म्हणजे इतक्या वर्षापासून मी बुलढाण्याला जात असूनही या आजच्या या ठिकाणी पहिल्यांदा मी इथे गेलो. तर हे ठिकाण म्हणजे श्री ramkrushna ashram buldhana आणि हा ashram आहे जिल्हाधिकारी निवासस्थानाच्या परिसरामध्ये. अतिशय शांत आणि निसर्गरम्य असा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये हा ashram आहे. भली मोठी वृक्ष आणि वटवृक्षसुद्धा आहेत आणि या ठिकाणी खूप शांत वाटते. तर मित्रांनो, तुम्ही जर का buldhana शहरामध्ये गेले तर या ठिकाणी आवर्जून भेट द्या. तर आपण आता हा ashram बघूया. चला आपण हा व्हिडिओ बघूया. धन्यवाद. श्री ramkrushna ashram buldhana येथे या दिवाळीच्या सुट्टीत जाण्याचा योग आला आणि याच्या परिसरात आपण आता प्रवेश करतो आहे. भला मोठा परिसर इथे आहे. हा दोन एकरच्या जवळपास जागा आहे आणि हा निलगिरीच्या झाडांच्या मधून जाण्याचा रस्ता आहे आश्रमाकडे. डाव्या बाजूला हे ऑडिटोरियम आहे. सत्तर वर्ष जुने असा हा जुना असा हा ashram आहे असं इथे माहिती मिळाली. भली मोठी निलगिरीची झाडे आणि त्यांच्यामधून हा जाण्याचा रस्ता. तर असा हा खूपच शांत निसर्गाच्या सान्निध्यात हा ashram आहे. या आश्रमाकडे आपण जातो आहे आणि बाजूला ही जी छोटी इमारत आहे ही ग्रंथालय आहे, श्री ramkrushna ashram ग्रंथालय व वाचनालय. तर हे ग्रंथालय आहे.
जिल्हाधिकारी निवासस्थान या परिसरामध्ये हा ashram आहे. सत्तर वर्षापूर्वी याची स्थापना भास्कराचार्य महाराजांनी केली आणि त्यांनी इथे बरेच परिश्रम घेतले या आश्रमासाठी आणि श्री रामकृष्ण vivekanand वेदांत वि विचार साहित्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी. इथे बाजूला भक्तनिवास आणि साधू निवास आहे. ही इमारत आपल्याला दिसते आहे. समोरून पण आपल्याला दाखवतो मी ही. इथे आश्रमाच्या मागे सुद्धा एक कक्ष आहे आणि या कक्षाच्या मागे एक नगर परिषदची जागा आहे. हा समोरून भक्तनिवास आणि साधुनिवासाची जी इमारत आहे त्याचा समोरून समोरचं दृश्य आहे. आणि इथे एक भला मोठा वटवृक्ष आम्हाला दिसला आणि या वटवृक्षा मोठा वटवृक्ष खूप जुना असावा हा आणि म्हणून मग वटवृक्ष मला पहिल्यापासूनच आवडतो. तर त्या वटवृक्षाच्या जवळ मला स्वतःचं छायाचित्र घेण्याचा मोह अनावर झाला आणि म्हणून हे माझं छायाचित्र. तर असा हा सुंदर वनराजींच्या आणि शांत परिसरात असलेला बुलढाण्याचा रामकृष्ण vivekanand ashram. हे ऑडिटोरियम दिसते परत आपल्याला. समोरून जाणारा रस्ता इकडे, हा रस्ता जिल्हाधिकारी निवासस्थानाकडे जातो. या ऑडिटोरियमच्या शेजारी सुद्धा दोन भव्य वटवृक्ष आहेत, त्याची पारंबीसुद्धा आपल्याला दिसते जमिनीत गेलेली पुन्हा. तर माझा अंदाज असा वाटतो आहे मला की ashram निर्मितीच्या आधीपासून हे वटवृक्ष असावेत. आणि परत आपण आता या आश्रमाकडे आलो आहोत आणि आपण आता आम्ही मंदिर उघडण्याच्या थोडं आधी आलो होतो. तर इथले जे साधक आहेत, भक्त आहेत, यांनी मंदिर उघडण्याची वेळ झाल्यावर मंदिर उघडलं आणि मग आम्ही या ध्यान मंदिरात प्रवेश केला. इथले बुलढाण्याचे काही साधक भक्त मंडळी आम्हाला इथे भेटली, जे इथे नित्यनेमाने येत असतात. आणि या इथे प्रतिमा त्रिदेवांच्या म्हणजेच ramkrushna paramhans ठाकूरजी, म्हण maa sarda आणि vivekanand, तसेच सोळा अंतरंग शिष्य ठाकूरजींचे यांच्यासुद्धा प्रतिमा इथे आपल्याला भिंतीवर लावलेल्या दिसतात. खूपच शांत आणि रम्य आणि आनंददायी असा परिसर आहे हा. म्हणजे शहरात असूनही इथे प्रसन्न वाटते आणि आपण सर्व काही विसरून जातो. तर ज्या ramkrushna paramhans यांच्या कृपेने, यांच्या आशीर्वादाने स्वामीजींनी पुढे कार्य केलं आणि तरुणांना एक आदर्श प्रस्थापित करून दिला. स्वामीजी म्हणत असत, माणसे हवी आहेत माणसे. तर ही जी माणसे आहेत खरोखर आजही या माणसांची आवश्यकता आपल्या समाजाला आहे, आपल्या देशाला आहे. तर म्हणूनच अशा ठिकाणी आपण यायला पाहिजे आणि या धार्मिक, ईश्वरीय आणि राष्ट्रीय कार्यात सहभागी व्हायला पाहिजे. स्वामीजींनी आपल्याला खूप संदेश दिलेले आहेत. तरुणांना एकत्र येण्याचा संदेश दिला आहे, शिवभावे जीवसेवा करण्याचा संदेश दिलेला आहे, राष्ट्रप्रेम स्वामीजींनी शिकवलेलं आहे. अनेक क्रांतिकारकांजवळ स्वामीजींचा फोटो असायचा. तर असं सर्व स्मरण अशा ठिकाणी आपण गेल्यावर होते.
तर बुलढाण्याच्या या आश्रमाला आम्ही आपल्या आम्ही khamgaonचे काही लोक गेलो होतो आणि तिथे गेल्यावर या दिवाळीमध्ये आम्हाला आनंद मिळाला. आणि तुम्हालाही हा व्हिडिओ पाहून आनंद मिळाला असेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा आणि कमेंट करा. तुम्हाला जर असे चांगल्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्याची आवड असेल, माहितीप्रद व्हिडिओ पाहण्याची आवड असेल तर तुम्ही हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. यावर माझा प्रयत्न असतो की माझ्या दर्शकांना चांगल्या दर्जाचे आणि चांगली माहिती असलेले काहीतरी देण्याचा प्रयत्न केलेले असे व्हिडिओ दाखवावे असा माझा प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावे अशी विनंती. धन्यवाद.